नमस्कार, मी Jyotsna Mavale, as a empowering life coach, healer and counsellor. आशा आहे तुम्ही सगळे खूप छान आहात, सगळे माझे व्हिडिओज बघत आहात आणि तुम्हाला त्याचं हेल्प होत आहे. तुम्हाला माहिती आहे, आपण बरेच वेळेला आपल्या मुलांना फक्त चिडत असतो, सांगत असतो हे कर ते कर, इन्स्ट्रक्शन देत असतो, शांततेत नाही घेत. बऱ्याच पॅरेंट्सला असं वाटतं फक्त चिडून, आरडाओरडा करून, त्यांच्यावर रागवून, मारून मगच ते ऐकतात. बरंच क्वेश्चन पडत असेल ना, असं कसं शक्य आहे, जर आपण शांत राहिलो तर ते ऐकतील, ते आपला फायदा नाही का उचलणार? बरेच वेळेला आपण हेच करतो, आपण फक्त आरडाओरडा करतो आणि त्यांना सांगतो तुला हे ऐकायचंच आहे, आणि मग माहिती आहे ते ऐकतात बिचारे. पण तुम्हाला लक्षात घ्या, हे सोडून खूप सगळे पर्याय आहेत. त्यालाच इंग्लिशमध्ये म्हटलं जातं काम पॅरेंटिंग. मग आपण शांततेत पालकत्व कसं करावं, आपण शांततेत त्यांना कशा गोष्टी समजून सांगाव्या, यासाठीच मी पुढचे व्हिडिओ घेऊन येत आहे. पण त्याआधी आज मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही थोडं शांत राहा. जेव्हा काही सांगायचं त्यांना प्रयत्न करा शांततेत समजून सांगायचं, बघा ते ऐकते. थोडंसं स्वतःला समजवा. आणि तुम्हाला माहिती हे फक्त त्यांच्यासाठीच चांगलं नाही तर तुमच्यासाठीही चांगलं आहे. जेव्हा तुम्ही काम पॅरेंटिंग शिकणार, कारण हे लाईफ लॉंग असेल, हे तात्पुरता नसेल. ज्यावेळेला आपण चिडतो, त्यावेळेला मुलांना ओरडतो, त्यावेळेला फक्त आणि फक्त ते टेम्पररी म्हणजे तात्पुरता असतं, त्यावेळेला ते ऐकतात, पण त्यांना जे परत करायचं तेच करतात. सो जर तुम्हाला करायचं असेल चांगलं पॅरेंटिंग तर हे शिकून घ्या, स्वतःमध्ये इन्कल्केट करा ही हॅबिट शांत राहून त्यांना समजवण्याची. आणि विसरू नका ते म्हणजे माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे रोज तुमच्या पाल्याला 2 वेळा घट्ट मिठी मारा, ती पण 30 सेकंडसाठी, आणि सांगा बाळा रे तू मला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. धन्यवाद.